नमस्कार मंडळी, मी तुमना मित्र dadasaheb wagh. चला आज ऐकू एक अ, नवीन कल्पना, अ, नवीन अ, रचना. तर थोडक्यात अ, स्क्रिप्ट अशी आहे. अ, एक गाव रास, तर एक शाळा रास. आणि शाळामा एक शाळामा त्या शाळामा एक वर्गामा अ, काही विद्यार्थी शिकतस. त्या विद्यार्थी म्हणजे आपली एक काल्पनिक स्टोरी आहे, पण एक अ, चांगली रचना आहे. त्या वर्गामा एक टी व्ही ॲडमिशन रास, तडे रेडिओ रास, तडे पत्र रास, तडे घड्याळ रास. या तडे सर्वांसर्व त्या वर्गामा या शिकतस. आणि तडे नवीनच अ, मोबाईल ॲडमिशन लेवा लेस. तो मोबाईल ॲडमिशन लेस आणि मोबाईलले यासना यासना वर्गाने तुकडीमा टाकतस. तो मोबाईल वर्गामा येस, वर्गामा येस, वर्गामा येता बरोबर या सर्वांनी सहारा मारायला लागतातच. हां, ह्या मोबाईलले आमना वर्गामा ठेवू नका बा, यानामुळे आमना नुकसान होईल बा, अं, यानामुळे आमले कोणी रेडिओ म्हणस, यानामुळे असं बी घडाई म्हणस, सर्व त्यासना त्यासना त्या सांगतस. त्या मास्तर म्हणस, आरा नका मारा, गुच्चू पडा सर्व सर्व. तुम कोण काय म्हणणे, मोबाईल असा उभा करस बाजूले इकडे आणि सांगा काय कोण काय म्हणणे, व्यवस्थित माले तुम्ही सांगा. त्यासले मास्तर सांगा, त्यासले सर्वांनी मला व्यवस्थित सांगा. मग एक एका एकाचं सांगा तुम्ही बुवा. पहिले जो लहान असेल तो उठा आणि त्याने मला सांगा बुवा. मग अं, लगेच उठस टी व्ही टी व्ही मग ती तिने अं, तिनं म्हणणं त्या मास्तर पण सांगस ते मोबाईलकडे देखील सांग, मोबाईलकडे बोटे काढे सांग जी अं, मोबाईलमुळे अं, तिनं काय होईल बुवा, हा हिशोब ती मास्तरले मांडस ती बुवा. हम्म, हम्म. काय होता मना जमाना, जो तो होता मना दिवाना. काय होता मना जमाना, जो तो होता मना दिवाना. पैदा हऊ व्हयना तैसना भाव कोणी देईना, माले भाव कोणी देईना, गुरुजी भाव कोणी देईना, माले भाव कोणी देईना. म्हणजे ती टी व्ही मोबाईलकडे बोटे काढी सण गुरुजीले असं सांगस. गुरुजी म्हणस मग आता ठीक आहे, त्यामुळे मी काय करू शकत, अं, ठीक आहे आता त्यामुळे मी काय करू शकत नाही, पुढलं कोणाला काय म्हणणं आहे बुवा. अं, लगेच उठस मग रेडिओ. मग रेडिओ ते मोबाईलकडे असा रागे रागे देखस आणि मोबाईलकडे देखी देखी मग मो तो रेडिओ बी अं, मास्तर अं, सांगस. मग त्यानं म्हणणं माणूस हा बाबा.
काय सांगू गुरुजी मी तुम्हले, दिनभर लोके देखेत माले, माले कोणी लेत नाही, कोणी ढुकी देखत नाही, पडी रास कोपरा मा एकला एकला, पडी रास कोपरा मा एकला एकला. काय सांगू गुरुजी मी तुम्हले, दिनभर लोके ऐकेत माले, माले कोणी लेत नाही, कोणी ढुकी देखत नाही, पडी रास कोपरा मा एकला एकला, पडी रास कोपरा मा एकला एकला. मग गुरुजी सांगसाले, मास्तर सांगसाले, हा बरोबर तुम्ही म्हणणं आहे, बरोबर आहे, पण त्यामुळे मी काही करू शकत नाही. आधी मग चला लगेच तो मग रेडिओ खाली पडस. मास्तर सांगसाले, चला कोणा नंबर आहे आधी सांगा, कोणाला काय सांगण्याचे. लगेच मग उठस पत्र, पत्र उठस, पत्र उठता बरोबर रडायला सुरू करस ते. मास्तर सांगत गुचू पडला, रडू नको, नेमान सांग. मग पत्र मास्तरले सांगसाले, लोक देखेत मनी वाट, करी देऊ अर्धी भेट, सुख दुःख नी गोट, पौचाडू घर थेट, नाही कोणी चारत आते कोणी चारत, जो तो या लेखी सामा घाली फिरतस ना. मग मास्तर सांगायले, हा ठीक आहे समजलं, पण त्यामुळे मी काय करू शकत नाही आधी, तुझं म्हणणं बी बरोबर आहे बुवा, तुनामुळे त्या मोबाईलमुळे तुना बी व्हॅल्यू कमी झाली आहे मला बी समजत, पण मी काय करू शकत नाही. चला ठीक आहे, पुढे कोण काय म्हणणं शे. मग उठस सर्वांस मग वयस्कर थोडीशी गड आहे, मग ती उठस आणि मग ती तिनं म्हणणं मास्तर पा मा सांगायला सुरुवात करस ते. काय सांगू गुरुजी मी तुमले, काय सांगू तुमले मी गुरुजी हो गुरुजी, मी राहिलो डोक खाजीव, काय सांगू गुरुजी याना राग येस व जीव, काय सांगू गुरुजी आती नाव यान गाजीव, काय सांगू गुरुजी मनी गरज पडणी खुजीव, काय सांगू गुरुजी आमना हाल शेत व जीव, काय सांगू गुरुजी. तर मंडळी आज मी ह्याची एक कल्पना होती आणि तुम्हाला जर आवडणं होईल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन कल्पना, नवीन नवीन गाणं ऐकासाठी मन dadasaheb wagh या नावाने चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. चला ठीक, जय महाराष्ट्र, जय खानदेश. भेटू उद्या नऊ वाजता सकाळी.